नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना सर्वात आधी श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे आहे आपण बघणार आहे की आपल्याला रोज जे नवरात्रामध्ये आहे, नवरात्र जसं सुरू होत असतो तसं आता ऑलरेडी स्टार्ट झालेलं आहे. तर नवरात्रामध्ये आपल्याला रोज, आता नवरात्रामध्ये तुम्ही अष्टमी, नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशीसुद्धा तुम्ही हे उपाय करू शकतो. पंचमी, नवमी, अष्टमी करू शकता, कारण अष्टमी नवमीचा खूप जास्त महत्त्व आहे. रोज नाही जमलं तुम्हाला तर कमीत कमी अष्टमी, नवमीला आणि पंचमीला तरी कमीत कमी हा उपाय नक्की करून बघा, कारण एकदम साधा सोधा उपाय आहे, काही वाचायचं नाही काही नाही आपल्याला, आणि लवकरात लवकर होतो हा उपाय. काय आहे, तुम्ही जेव्हा आईची सेवा करत असाल, आता तुम्ही कुंकुमार्चनची सेवा केली असेल, दुर्गा सप्तशतीचा पाठ याची सेवा केली असेल, किंवा जे माळीचं आहे, जे नव्याण्णव मंत्र आहे याचा तुम्ही जर सेवा केली असेल, जे तुम्ही सेवा केली आहे सकाळ म्हणा संध्याकाळ म्हणा, जेव्हा तुम्ही केलेली आहे तेव्हा आपल्याला हातामध्ये आपल्याला हातामध्ये अखंड पाच तांदूळ घ्यायचे आहे. आता का तांदूळाचा महत्त्व खूप आहे. आता तुम्ही जे जेव्हा बघताल की प्रत्येक पूजेमध्ये आपण तांदूळ वापरत असतो, कारण तांदळाला सर्व देवांचा आवडीचा पदार्थ तांदूळ आहे. तांदळाला सर्व देवांनी आशीर्वाद दिलेला आहे, तो सगळ्यांचा आवडता आवडीचा तो तांदूळ आहे, म्हणून तांदूळ हा शुभ मानला जातो. म्हणूनच तांदूळाला अक्षता म्हणून आपल्या पूजेमध्ये वापरला जातो, की आपण जे देवांचं ते सर्व देवांचा आवडता आहे असा अक्षता, असा तांदूळ अक्षता म्हणून प्रत्येक देवांना आपण वाहत असतो. तांदळाचा महत्त्व आहे आणि तोही तांदूळ आपण म्हणतो ना अखंड तांदूळ वापरायचा आहे, तुटके तांदूळ नाही वापरायचा, कारण की तांदूळ म्हणजे एक पूर्णत्वाचं प्रतीक आहे. तांदूळ एक प्र पूर्णत्वाचा प्रतीक आहे. तांदूळ पांढरा असतो, एक शांततेचा प्रतीक आहे की आपल्या आयुष्यामध्ये शांतता राहावी, कुठं ना कुठं बॅलन्स राहावा. शांतता केव्हा असणार आहे, तुम्ही चांगले शांत कधी असणार आहे, जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही सेटल असणार आहे, सगळं काही छान छान असणार आहे, ओके ओके असणार आहे परिस्थिती, बरोबर, तेव्हा तुम्ही शांत राहणार आहे. तर आयुष्यामध्ये शांततेचा प्रतीक म्हणून पांढूळ पांढरा कलरचा तांदूळ, जो पांढरा कलर आहे तो शांततेचा प्रतीक आहे. तर असा हा तांदूळ ज्याचा कलर पांढरा आहे आणि अखंड, अखंड म्हणजे ते तुटलेलं नसावं. का, कारण की एक पूर्णत्वतेचा जे कंप्लीट कंप्लीट मॅन आहे, म्हणजे एका व्यक्तीकडे सगळ्या काही गोष्टी आहेत, तो कंप्लीट आहे, तो पूर्ण आहे, असा प्रकारचा हा जो तांदूळ आहे एक शांतता दाखवत असतो, एक पूर्णत्व दाखवत असतो. असा हा तांदूळ ज्या सर्व देवतांनी ज्याला आशीर्वाद दिलेला आहे, जो सर्व देवतांचा आवडता आहे, असा हा तांदूळ आपण देवांना वाहत असतो, जो त्यांना अत्यंत प्रिय आहे. आणि तांदूळ अखंडित असायला पाहिजे, कारण तो पूर्णत्व आहे. म्हणजे तांदूळाशिवाय कोणतीच पूजा पूर्ण होत नाही, कारण प्रत्येक पूजेमध्ये तांदूळाचा जे आहे आपण तांबणामध्ये तरी भरून ठेवतो. आता आपण घट बसवत असतो बघा, प्लेटामध्ये तांदूळ भरूनच त्यावरती आपण आईला काय आहे झोपवत असतो, आईचं जे टाक आहे त्या आपण झोपवत असतो. आणि नाही झालं तर जेव्हा आपण पूजा करत असतो तेव्हा अक्षता म्हणून आपण तांदळाचा वापर करत असतो. म्हणजे आणि भगवान शंकराच्या जे आपण पिंडीवर आहे नामावली घेत घेत जर कोणाकडे बेलपत्र नाही आहे तर त्यांनी ते काय करतात, एकशे आठ तांदूळ वाहतात. म्हणजे सर्व देवांना आवडतो इतका हा तांदूळ आहे आणि तांदूळाशिवाय आपली कोणतीच पूजा कंप्लीट होत नाही. त्यामुळे आपल्याला ते तांदळाचं महत्त्व आहे तो खूप आहे. म्हणूनच हा उपाय जो आपण करत हो असतो यामध्ये आपल्याला तांदळाचा वापर करायचा आहे. आता तांदूळाचा वापर कसं करायचा आहे, जसं आपण कोणतीही जर सेवा केली आहे तर ते तांदूळ आपल्या हातामध्ये घ्यायची, पाच तांदूळ, पाच पाच तांदूळ मोजून पाच घ्यायचं, त्याला हळद कुंकू लावायचं जेणेकरून तो काय होणार आहे, अक्षता होणार आहे. तो अक्षता म्हणून तो वापरायचा. आणि आपल्या मनातली हातामध्ये घेऊन आपण आपल्या कुलदेवीला, आपल्या आईला प्रार्थना करायची आहे. आणि आईला प्रार्थना करून आपल्या मनातली सेवा, आपल्या मनातली भावना त्यांना सांगायची आहे. आणि सांगितल्यानंतर आपल्याला ते जे तांदूळ आहे आईने विनंती करून प्रार्थना सांगून ते तांदूळ आपण आईच्या चरणावरती वाहून द्यायचा आहे. उदयोस्तु वाहताना आपल्याला काय म्हणायचंय, उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राज राजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय म्हणून तो जे तांदूळ आहे आईच्या चरणी वाहून द्यायचा आहे. हे नवरात्रमध्ये नऊ दिवस तुम्ही करायचं. आता हा तांदळाचा काय करायचा, तर तो तांदूळ जो रोज तुम्ही आईला पाच पाच दाणे अर्पण करणार आहे तो एका दिवशी एका डबीमध्ये रोज ते तांदूळ भरून ठेवायचं आणि तो तांदूळ एका दिवशी तुम्ही त्याचा सप्पक भात जे आहे म्हणजे नॉर्मल भात आहे तो तुम्ही भात बनवू शकता किंवा त्याची गोड खीर तुम्ही बनवून खाऊ शकता. याचा खिचडी नका करू, म्हणजे तिखट खिचडी असते त्यामध्ये याचा वापर करायचा नाही. एकतर सपक बनवायचं किंवा गोड या खीर जी आहे ती याच्याने बनवू शकतो. तर अशा प्रकारे हा तांदळाचा उपाय नक्की करा. आई या वेळेला जागृत असतात आणि या वेळेला जितकी आपण साधना करू ती लवकरात लवकर आईपर्यंत पोहोचत असते. त्यामुळे हा एकदम साधा सोपा उपाय जे आहे आईचा नक्की करा. श्री स्वामी समर्थ. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळा करू शकता, यामध्ये वेळेचा काही बंधन नाही की तुम्ही एकाच वेळेला करायचं आहे असं काहीच नाही आहे. तुम्ही सकाळी पण करू शकता, संध्याकाळी पण करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. कोणीही करू शकतो. कुलस्त्री असे घरामध्ये घरातली माणसं जो कोणी व्यक्ती आहे त्यांनी प्रत्येकाने हा उपाय केला तरी चालेल, एका व्यक्तीनेही केला तरी चालेल, तुमचे लहान मुलं असतील ते पण करू शकले तर, पण त्या गोष्टीसाठी सिरियसनेस हवी. असं नाही का आपल्या मनामध्ये भाव असायला पाहिजे आणि ते भाव जे असतो ना फक्त जास्तीत जास्त म्हणजे नव्वद टक्के महिलांकडेच असतो तो भाव, कारण पुरुषही तितके भाविक नसतात, कारण त्यांना बाहेरचं काम असतो, त्यांना कामाचा ताण असतो, त्यांना पैशाचा ताण असतो आणि मुलंही त्यांचं मन चंचल असतो, त्यांना तेवढी काही जाणीव नसते संसाराची, देवांची, किंवा त्यांचा तेवढा ओढ नसतो देवाकडे. त्यामुळे एक स्त्रीचा जितका भावना, जितकी भावनेनी भरलेली असते ती आणि जितकी भावनेनी तुम्ही जो उपाय करणार आहे तो तितकाच लवकर लवकर तुम्हाला जो आहे ते फळ देणार आहे. तुमच्या मनात जे इच्छा असेल त्या आईला सांगून ते पाच दाणे जे आहे तांदळाचे ते आईला अर्पण करा.
श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्व तुमची सर्व मनोकामना आईने पूर्ण करावं ही आईचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.